ब्रेक नंतर आपलं स्वागत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नाताळ सण शहरात ख्रिश्चन बांधवांनी मोठ्या उत्साहात साजरा केलाय. शहरातील विविध चर्चमध्ये सकाळी धार्मिक विधी झाल्यानंतर ख्रिश्चन बांधवांनी चर्चमध्ये मध्यरात्रीपासूनच दर्शनासाठी गर्दी केली. चर्चवर विद्युत रोषणाई करत अनेक ठिकाणी प्रभू येशूंच्या जन्माचा देखावा पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी पाहायला मिळाली. दरवर्षीप्रमाणे नाताळ सण शहरात ख्रिश्चन बांधवांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. शहरातील विविध चर्चमध्ये सकाळी धार्मिक विधी झाल्यानंतर ख्रिश्चन बांधवांनी चर्चमध्ये दर्शनासाठी गर्दी केली. चर्चवर विद्युत रोषणाई करीत अनेक ठिकाणी प्रभू येशूंचा जन्माचा देखावा पाहण्यासाठीही नागरिकांनी गर्दी केली होती. नाताळ निमित्त शहरातील विविध चर्च सजवण्यात आले होते. चर्चवर विद्युत रोषणाईसह क्रिसमस ट्री, केक तसंच संताक्लॉजनीही बच्चे कंपनीला भेट दिली. चर्चमध्ये प्रभू येशूंच्या जन्माच्या वेळेचे देखावे उभारण्यात आले होते. सकाळी विविध चर्चमध्ये धार्मिक विधी करण्यात आला. सेंट फ्रान्सिस डी सेल्स महामंदिरामध्ये सकाळी धार्मिक विधी मिसाबली झाला. त्यानंतर या चर्चमध्ये ख्रिश्चन बांधवांनी दर्शनासाठी गर्दी केली. त्यासह संत थॉमस चर्च इथंही दर्शनासाठी रांगा होत्या. यासह Christ Church, Holy Trinity Church, Nazarene चर्चमध्ये विशेष प्रार्थनांचं आयोजन करण्यात आलं होतं. चर्चमध्ये येत एकमेकांना शुभेच्छा देत नागरिकांनी नाताळ सण साजरा केला. मिठाई, केकचं वाटप करत प्रभू येशूंचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी विविध मान्यवरांनी ADN सोबत बोलताना आजच्या सणाबाबत शुभेच्छा संदेश दिला.
आज ख्रिस्त जयंती आहे आणि आपण क्राईस्ट चर्च येथे जमलेलो आहोत. क्राईस्ट चर्च हे 150 वर्ष जुनं चर्च आहे आणि येथून पुष्कळशी लोकांनी प्रभूचा आशीर्वाद घेऊन गेलेले आहेत. आम्ही ज्यावेळेस सर्व्हिस घेतो त्यावेळेस आम्ही प्रभू येशू ख्रिस्ताचा हाच संदेश सांगत असतो की प्रभू येशू ख्रिस्त शांती देण्यासाठी आणि सर्वांना पापापासून सोडवण्यासाठी इथे आलेला आहे. आणि त्यामुळे आज बरेचसे लोक येतात, केवळ ख्रिस्ती नव्हे तर विधर्मी लोक देखील येतात आणि प्रार्थना करून जातात. इथे पुष्कळशी लोकांना पवित्र आत्म्याचं दान मिळालेलं आहे आणि त्यांनी देवाची स्तुती करत त्याचं गुणगान गायलेलं आहे. माझी या ख्रिस्त जयंती निमित्ताने आपणाला एकच विनंती आहे की ही ख्रिस्त जयंती आणि येणारं नवीन वर्ष सुखाचं, समाधानाचं आणि भरभराटीचे जावो. मी आपणा सर्वांना ही शुभेच्छा देत आहे. May God bless you and keep you in good health and strength now and forevermore.
आज छत्रपती संभाजीनगर येथे क्राईस्ट चर्च छावणी येथील चर्चमध्ये सकाळी 7 वाजल्यापासून तर दुपारी 1:30 वाजेपर्यंत धार्मिक विधी, प्रार्थना ख्रिस्त जयंतीनिमित्त झालेले आहेत आणि यामध्ये हजारोच्या संख्येने भाविकांनी त्या प्रार्थनेत सहभागी झालेले होती. आजची विशेष अशी जी प्रार्थना होती ती माननीय आमचे मराठवाडा धर्मप्रांताचे बिशप राईट रेव्हरंड म्हणजे कांबळे साहेब यांनी चालवली आणि त्यांना सेवानिवृत्त बिशप कसाब साहेब आणि रेव्हरंड SY Ghule साहेब यांनी ती धार्मिक विधी चालवण्यासाठी मदत केलेली आहे. आपणास माहीतच आहे की ही ख्रिस्त जयंती 2024वी ख्रिस्त जयंती म्हणून साजरी होत आहे आणि या जयंतीनिमित्त आमच्या चर्चतर्फे म्हणजे नवीन वर्ष आणि 6 तारखेपर्यंत विविध असे सांस्कृतिक, धार्मिक आणि युवकांसाठी कार्यक्रम होणार आहेत. आणि ह्या ख्रिस्त जयंतीनिमित्त प्रभू येशू ख्रिस्ताने जो मानवजातीला दया, क्षमा, शांती आणि प्रीतीचा संदेश दिलेला आहे त्याचे अनुकरण आम्ही करावे आणि जनतेनेही करावे आणि जनतेमध्ये भाईचाऱ्याची म्हणजे आणि शांतीचे सदैव हे राहावे अशी मी प्रार्थना करतो आणि सर्वांना या ख्रिस्त जन्मनिमित्त शुभेच्छा देतो. जय हिंद.